नमस्कार मैत्रिणींनो, पावसाचंच वातावरण होतं तरी पण थोडंसं ऊन पडलं होतं म्हणून म्हणलं कपडे उन्हात इथं सुकत टाकावी, तर टाकली होती. वाऱ्यामुळं बेडशीट पलटी झालं होते, सरळ केलं. तिथून जरा पुढं आली तर इथं बघा अंगणात तुळशीची रोपं होती, ती मोठी झाली होती आणि त्याला खूप मंजिरी पण आल्या होत्या. आणि हे सीताफळीचं झाड इकडं जो व्हिडिओ सीताफळाचा टाकला होता तो ह्याच झाडाची सीताफळं होती. आणि भोपळ्याच्या वेलाला भरपूर फुलं आली होती, पण दिवाळी करण्याच्या ह्याच्यात काय लक्षच नव्हतं की म्हणजे भोपळा आलेत म्हणून. तर बघितलं तर हा एवढा मोठा भोपळा झालाय बघा.
भोपळ्याचा वेल
छोटा असतो त्यावेळेला आपण त्याची कोवळी पानं घेऊन त्याची भाजी पण करतो आणि नंतर त्याला फुलं आली तर त्या फुलांची पण भाजी बनवता येते, ती तर खूप छान लागते. आणि हे भोपळे मोठे झाल्यानंतर त्याची आपण घाऱ्या बनवू शकतो. हा भोपळा असा अलगद ठेवायला लागतो, मातीत ठेवला तर खराब होतं, त्यामुळं मी तर ह्या पत्र्यावरती भोपळ्याला उचलून असं ठेवलं होतं. किती छान भोपळे आहेत बघून तर मन आनंदी होत होतं की एवढीशा दोन वेल होते त्यांना एवढे सारे भोपळे लागलेत म्हणून. हा भोपळ्याचा वेल बघा ना, आमचा मन्या तर आमच्या पाठीमागं आहे.
अंगणात.
अंगणातील ह्या भोपळ्याच्या वेलाला छोट्या छोट्या पानांची गर्दी झाली आणि त्यातनं हे भोपळे असे डोकावून बघतायत. किती छान वाटतं ना हे बघायला. उठल्या उठल्या जर बघितलं तर मन प्रसन्नच होतं. ह्या भोपळ्याची चव बघण्यापेक्षा हे आरोग्याला किती फायदेशीर आहे हे आपण पण बघितलं पाहिजे. हा भोपळा खाली आला होता म्हणून मी अलगद वर उचलून मांडवावरती ठेवलाय बघा. आणि आता म्हटलं कपडे पण सुकले थोडेफार, पाऊस यायच्या अगोदर काढून घ्यावी. आणि इथं पण मांडवावरती भोपळा आलेला आहे. इकडं छोटे छोटे आहेत पण ते लांबून दिसत नाहीत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.